शिरोळ तालुक्यातील संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर पूरबाधित गावांना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेट देऊन पाहणी केली. तालुक्यातील कुरुंदवाड, नृसिंहवाडी, कवठे गुलंद, गणेशवाडी आदी पूरबाधित गावातील नागरिकांशी संवाद साधला. यंदा सरासरीपेक्षा जादा पाऊस होणार असल्याचा अंदाज व्यक्त झाल्याने नागरिक आणि जनावरांची सुरक्षा, निवारा ठिकाणे, आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा आदींचे मायक्रो प्लॅनिंग करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, नगराध्यक्ष आशिष चौहान, प्रांताधिकारी मोसमी चौगुले, रेस्क्यू टीमचे रोप पटेल, तहसीलदार अनिल कुमार हेळकर आदी संबंधित विभागीय अधिकारी उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.